हो,
शेतकरी बी आहेत आपल्यासोबत. काय म्हणता बाबा, हे ते वापरलेलं आहे तुम्ही? हा आहे तुमच्या शेतामध्ये लावले?
नाही, इथं थोडं जास्तच पाणी चाललंय याचं, शेतात नाही चालत.
हां
याचं मेन कारण असं आहे की
हां.
हा, स्कीममधला तीन पाच एच पीचे एक आहे, तीन एच पीचे दोन आहेत.
किती एच पीचं आहे तुमच्याकडं? हां, तीन एच पी दोन. पाणी वगैरे बरोबर मारत आहे, काही प्रॉब्लेम नाही?
पाणी बरोबर मग नाही नाही.
किती दिवस झाले लावून? आता आपण या साईडला पाहू शकतो, सोलरचा इथं किमान एक दोन तीन चार कंपन्या आहेत आणि शक्ती नावाची कंपनी सगळ्यात उत्तम मानली जाते. दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
आम्हाला याच्याबद्दल माहिती सांगा जरासं आमच्या प्रेक्षकांना.
जसं की आपला आता हा जो तीन एच पीचा लागलेला आहे त्याला दहा मीटरचा हेड आहे.
हां, ओके.
हा, जसं आता जसं की यांचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की हा नाही तीन एच पीचा, पण हा ॲक्च्युअलमध्ये आहे तीन एच पीचा आणि त्याला दहा मीटरचा हेड असल्या कारण असतं इतका फ्लो येतो त्याचा.
हां हां हां,
तसं आपण तीन एच पी पाईपामधून तो प्रॉपरली काढतोय तो.
ठीक आहे.
त्याच्यामध्ये आपल्याला सहा प्लेट लागलेले आहे, दोन प्लेट इकडे आहे आणि चार प्लेट तिकडे आहे.
हां हां,
हे एक प्लेट पाचशे सत्तर वॅटची आपली आहे, जनरेट करते इलेक्ट्रिसिटी.
ठीक आहे. आणि त्या दोन म्हणजे काय केलं तुम्ही, प्लेट त्या बाकीच्या बाजूला बसवल्या का?
हो, त्या ह्या दोन आहे आणि त्या दोन आणि त्याच्या मागे दोन आहे.
हां,
आणि सोबतच आपल्या याच्यामध्ये एक आहे की आपण म्हणजे जास्त सिक्युरिटीसाठी की एका पोलवर फक्त दोनच पॅनल लावतो.
म्हणजे असे वेगवेगळे बसवल्या का तुमच्या प्लेट? हां, अच्छा.
नाही बाकी कंपन्यामध्ये कसं की एका पोलवर सगळ्या स्ट्रक्चर लागतं जाते, पण आपण आपल्या बिल्ड क्वालिटी वाढवासाठी हवेवणी पॅनल उडावे नको यासाठी आपण एका पोलवर फक्त दोनच पॅनल लावतो.
हो. हां हां, ठीक आहे ठीक आहे.
हां,
आणि मला वाटतं शक्ती म्हणजे ह्या तुमचे जे सेगमेंट आहे त्याच्यामधली सगळ्यात टॉपची कंपनी आहे.
सगळ्यात टॉपची कंपनी. आता जे वर्ल्ड रेकॉर्ड झालं, गिनीज बुक वर्ल्ड रेकॉर्ड, त्याच्यामध्ये जे पंचेचाळीस हजार पंप लावले आहेत एका महिन्यामध्ये, त्यातले सर्वात जास्त आठ हजार सहाशे पंप फक्त शक्तीने लावले आहेत.
हां हां, काय म्हणता?
हो,
शेतकरी बी आहेत आपल्यासोबत. काय म्हणता बाबा, हे ते वापरलेलं आहे तुम्ही? हा आहे तुमच्या शेतामध्ये लावले?
नाही, इथं थोडं जास्तच पाणी चाललंय याचं, शेतात नाही चालत.
हां
याचं मेन कारण असं आहे की यांच्या शेतामध्ये कसं आहे, तीस मीटरचा हेड, पन्नास मीटरचा हेड, सत्तर मीटरचा हेड लागलेला असतो.
हां हां हां,
कारण की गव्हर्नमेंटच्या सबसिडीनुसार ते हेड दिले जातो.
अच्छा,
आपण इथे लावलेला दहा मीटरचा हेड, तर हा त्यांना मग तो डिफरन्स आम्हाला समजून सांगावं लागत आहे की दहा मीटरच्या हेडमुळे इतकं इथं फ्लो येत आहे, इतकं वॉटर दिसतं.
दहा मिनिट. ठीक
हे दहा मीटर हेड आहे का?
याला दहा मीटर हेड आहे.
हो.
आपले
आमच्याकडे पन्नास मीटर हेडचा आहे, तीस एच पीचा सोलर आजचा चालू आहे.
तीस तीस एच पी, तीन एच पी, तीन एच पी, हां बरोबर,
तीन एच पीचा, हा तीन एच पीचा आणि पन्नास मीटर सत्तर मीटर हेडचं आहे, पण पाणी त्याचं दीडच इंची चालतं.
सत्तर मीटर हेड आहे. कारण मग तुम्हाला सांगतो, तुम्हाला त्याच्यामध्ये तुमचं बोरवेल किती फूट आहे?
हां, दोनशेच फूट आहे.
दोनशे फूट बोरवेल आहे.
हां.
तुम्ही जास्त लावलेला आहे, तुम्ही त्याचा हेड कमी करा, तुम्हाला पूर्ण अडीच इंच पाईप भरून निघेल. हेड कमी करा.
अच्छा, याची हे काय आहे, याची प्राईस काय आहे, कॉस्ट काय आहे?
जसं की आपण तीन एच पीमध्ये गव्हर्नमेंट तीन एच पीमध्ये गव्हर्नमेंट सबसिडीनुसार ते फक्त तेवीस हजार रुपये आणि पाच एच पीमध्ये बत्तीस हजार रुपये आणि चौवेचाळीस हजार रुपये ते साडेसात एच पीचे.
हां, ओके.
हे आपली गव्हर्नमेंटची नाईंटी पर्सेंट सबसिडी काढून टेन पर्सेंट अमाऊंट आहे.
हम्म, ठीक आहे. आणि हे झाली आता विहिरीमधली, बोरची कोणत्या याच्यावरची मोटर?
नाही, याच्यामध्येच आपण जे हे जे दाखव दिसतं याच्यामध्ये आपल्याला व्हर्टिकल हा जो व्हर्टिकल येतो ना, बोरमध्ये आणि विहिरीमध्ये व्हर्टिकलच येतो पंप.
अहो हां हां
डी सीमध्ये डी सीमध्ये जेव्हा आपलं जे डी सी म्हणजे जो डायरेक्ट करंट येतो त्याच्यामध्ये आपण फक्त व्हर्टिकलच पंप टाकतो.
दोन्हीमध्ये हे चालणार. हां
एकशे दहा एम एम
ओके, उभाच पंप येतो.
व्हर्टिकल पंपमध्ये उभाच पंप येतो. हा राहतो हा राहतो हा मीटर हेड आहे आणि हा हा मोटर आहे.
हां, हे इथून वरती मीटर हेड.
हा पंप आहे, मीटर हेड म्हणतो त्याला, पंप जो पंप पाणी फेकतो.
हां
आणि हा जो आहे तो मोटर आहे.
हां ठीक आहे, मोटर आहे.
हा,
म्हणजे आता ही जी मोटर आहे ही वरती ठेवावं लागत असेल ना?
आणि ही ही जी आहे, ही जी दिसते तुम्हाला ती आहे इलेक्ट्रिकवरची, इलेक्ट्रिकवरची.
हो. हां, इलेक्ट्रिक. ओके.
आणि याचं जे हे स्टार्टर दिसतं तुम्हाला, आपल्या इथं स्टार्टर लागलेला आहे, तुम्हाला स्टार्टर दाखवतो.
या बघा, जास्त पाणी मारतंय जरा शेतकऱ्याचं असं म्हणणं होतं.
जसं की आपलं हे स्टार्टर आहे
हां
आणि हे खाली डोंगल लागलेलं आहे. आणि डोंगलमुळे याचा फायदा असा आहे की तुम्ही घरून पण तुम्ही मोटर चालू बंद करू शकता मोबाईलवरनं.
हां हां, मोबाईल.
एक शक्ती आर एम एस म्हणून आमची ॲप आहे, ते तुम्हाला इन्स्टॉल करून देतात आमचे इन्स्टॉलर.
ओके. हां हां
आणि त्यानंतर ते पूर्ण प्रोसेस सांगते. आणि त्यानंतर आमच्या कंट्रोलची खासियत एक आहे की या साडेसात एच पीचा कंट्रोल तीन एच पीचं तुम्ही कंट्रोल करू शकता, पाच एच पी करू शकता आणि एक एच पी करू शकता.
हां
तुम्ही त्यांचा पॉवर कमी जास्त करू शकता.
आता बरं.
याच्यामध्ये पूर्ण याच्यामध्ये तसं ते सॉफ्टवेअर इनबिल्ट आहे. आम्ही ते शेतकऱ्यांना इंट्रोड्यूस नाही करून देत, कारण की शेतकरी ते एकदा जी सेटिंग जर त्याची कमी जास्त करून टाकली तर मग ते त्याच्यामध्ये गडबड होऊन जातात.
हां, आता मी काय म्हणतो, काही काही शेतकऱ्यांना याच्या आपल्या अगोदर बाबा तिथं लावलेलं आहेत सोलार, बरोबर?
ठीक आहे ठीक आहे.
पण त्यांच्याकडे तर ही डोंगल नाही आहे, तर मग ते कसं खरेदी करायचं काय वगैरे?
डोंगल नाही आहे. नाही नाही, एक तर कसं आहे माहिती आहे का, मोस्टली जेव्हा आम्ही जर जेव्हा पंप इन्स्टॉल करतो तर डोंगल देतोच इन कंपल्सरी.
हां, कंपल्सरी. शक्तीचा योजनेमधून जरी पंप आला तरी डोंगल भेटणार सोबत.
हां, डोंगल भेटणार hundred point one percent.
Okay.
तर क काही काही केसेसमध्ये काय होते की शेतकरी काढून ठेवते
हां,
किंवा काही त्यांना काही बिघाड आला तर ते लावतच नाही मग त्यांना नंतर.
नाही मग मला काय म्हणायचं आहे माझ्या हां
कारण की हे डोंगल जर नसन तर नाही का जो नाही का एम एस सी बीला जो आर एम एस डाटा जातो की यांनी किती जनरेट केली, हा किती वेळ चालली, काय नाही चालली, किती डिस्चार्ज केला, तो जो आहे याच्या थ्रू आपल्याला महावितरणला माहीत पडतो.
यूज केलं आहे. हां, ठीक आहे. मला काय म्हणायचं होतं, आता ज्या योजनेमधून बऱ्यापैकी लोकांना ज्या भेटलेल्या आहेत, सौर भेटलेला आहे, त्याच्यामध्ये ही गोष्ट नाही आहे, डोंगल नाही आहे,
हो बरोबर बरोबर. नाही, आमच्या शक्तीच्या तर आम्ही हंड्रेड पर्सेंट देतो, दिलेलं शंभर टक्के.
तुम्ही दिलेला आहे. आणि दुसऱ्या कंपनीचा असेल तर मग त्याच्यासाठी काय त्यांना करावं लागेल?
दुसऱ्या कंपनीचं जरी असेल तर त्यांनी पण दिलेलं असेल, पण त्यांचा जो असतो ना तो तो कंट्रोलच्या आतमध्ये इनबिल्ड असेल.
इनबिल्ड असेल, तुमचं जसं बाहेर दिसतंय तसं.
हां, आम्ही बाहेर काढलेला आहे, त्यांचा आतमध्ये असू शकते.
हो, ठीक आहे.
कारण की कंट्रोलशिवाय R M S data generate होत नाही.
हां
आर एम एस डाटा जो आहे तो तो खूप महत्त्वाचा असतो जेव्हा आमचे बिल जेव्हा महावितरणमधून काढायचे पास करायचे असतं तेव्हा.
चालतंय चालतंय. आणि याची गॅरंटी वॉरंटी काय असते?
पाच वर्षाची गॅरंटी. आम्ही पाच वर्षामध्ये त्यांचं काही पण कुठल्याही प्रकारचं जर झालं, काही झालं तर चोरी जाओ किंवा उडून जाओ किंवा हातीनी याला प्लेट फोडाव किंवा काही पण हो, तर आम्ही पाच वर्षाची गॅरंटी वॉरंटी घेतो.
हां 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 हां
पीस टू पीस रिप्लेस करून देऊ. हे पण जर खराब झालं याचं पण मध्ये आम्ही piece to piece replace करून देऊ.
piece to piece replace.
Piece to piece.
तुम्ही एक उल्लेख केला की चोरी झालं तरी पण पीस टू पीस.
चोरी झाली तरी, चोरी झाल्यामध्ये त्याच्यामध्ये फक्त आपलं दोनच कंडिशन आहे, एक एफ I R report दर्ज करणे आणि पोलीस स्टेशनमधून फायनल रिपोर्ट आणणे.
हां हां
हे दोन गोष्टी जर आल्या तर आपण चोरीच्या चोरीच्या पंपाला फायनल रिपोर्ट, एक फायनल रिपोर्ट पोलीस स्टेशनमधूनच मिळतो.
फायनल रिपोर्ट आणणे. हां, एफ आय आर रिपोर्ट. आणि दुसरी कोणती म्हणले तुम्ही? फायनल. मग त्या फायनल रिपोर्टमध्ये काय असतं साधारणतः?
त्या फायनल रिपोर्टमध्ये सगळं त्यांनी मेन्शन केलं असतं पोलीसवाल्यांनी तर ते मग आमचे सौर जे आमची सर्व्हिस टीम आहे त्यांना ते पाठवतात.
हां,
सर्व्हिस टीम मग तातडीने त्याच्यावर आमची कंप्लेंट रजिस्टर करून प्रोसेस करतात बहात्तर तासामध्ये.
पाच वर्षाच्या आतमध्ये, बरोबर?
पाच वर्षाचा. हो, बरोबर,
चला ठीक आहे, thank you तुमच्याबरोबर नंदाला.
बिलकुल.
काय वाटतं दादा, बरोबर आहे सांगितलेली योजना?
बरोबर आहे ना, बरोबर आहे.
तुमच्याकडे आहे का पंप लावलेला घरी?
माझ्याकडं ओसवालचं आहे.
ओसवालचं त्याचा आणि याच्यात काही फरक वाटतोय?
हां, फरक काय, दोन्हीची स्कीम सारखीच आहे.
सारखेच आहे.
हां हां, स्कीममधला तीन पाच एच पीचं एक आहे, तीन एच पीचे दोन आहेत.
स्कीममधून घेतलाय तुम्ही? किती एच पीचा आहे तुमच्याकडं? हां, तीन एच पी दोन. पाणी वगैरे बरोबर मारत आहे, काही प्रॉब्लेम नाही?
पाणी बरोबर म्हणून नाही नाही लावून एक दोन वर्ष झालं आणि एक आत्ता सहा महिन्यापूर्वी लावलं.
किती दिवस झाले लावून? हां, मग चालतंय. म्हणजे एकंदरीत सुरळीत चालू आहे.
हा, व्यवस्थित व्यवस्थित व्यवस्थित.
आणि म्हणजे ते एक बरं झालं नाही का, सरकारने योजना काढली, संध्याकाळी जाणं नाही, जनावरं येत आहे का, लाईट गेली आहे का काय, अशा गोष्टीचा काही
हा, बरोबरच आहे ना. ही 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 योजना सगळ्यांनीच वापरात आणायला पाहिजे.
आणायला पाहिजे.
हां
नाही आता वापरात आणलेले, पण विषय काय झाला माहिती आहे का, जेवढ्या शेतकऱ्यांनी फॉर्म भरलेत ना तर ते ब- मागणी जास्त झाली आणि पुरवठा व्हायला नाही, असा विषय.
हां,
काही काही शेतकरी म्हणते आम्ही एक एक वर्ष झाले, सहा सहा महिने झाले.
नाही, सहा महिने पैसे भरून भरून होतातच.
हां,
सहा महिन्यानंतर येतो किंवा सहा महिन्याच्या आत पण येतो.
बर, म्हणजे एकंदरीत ह्या गोष्टी चांगल्याच आहेत म्हणा शेतकऱ्याच्या दृष्टीनं, बरोबर?
चांगले शेतकऱ्यासाठी चांगलेच आहे.
संज दुपारी दहा वाजल्यापासून तर पाच वाजेपर्यंत सगळं भरणं होत आहे.
सकाळी आठ वाजल्यापासून आठ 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 वाजल्यापासून चालू होतं.
आठ वाजतापासून पाणी मारते, चांगलं आहे. मग सहा वाजेपर्यंत पाणी देऊन होतं आहे, बरोबर?
चालतं चालतं चालतं.
संध्याकाळी घराबाहेर पडायची गरज नाही, थंडी हिवाळा जनावरं बिनावरं यांचं काही देणं घेणं नाही.
नाही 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 नाही.
चला ओके, तुम्हाला बोलून आनंद झाला. आमच्या सब चॅनल आहे, त्याला सबस्क्राईब करा.
चॅनल आहे.